Hello, good morning. काय करतोयस?
अगं, हे ना औषधी झाड आहे ना आपलं, अलाडेला ओव्हर वॉटरिंग, जास्त वॉटर झाले हा.
अच्छा.
तर खाली हवे खोड दिसते, थोडं मोठं मूळ झालं.
अच्छा, एक ते आम्ही वाण आणलं होतं ना, म्हणजे वाण जे आणायला गेलो होतो ना, तर त्याला आता मी कॉल केला होता, तर तो बोलला की उद्या मिळणार, उद्या संध्याकाळी. हे औषधी असतो.
हा.
मी 2-3 दिवसापूर्वी जे वाण आणायला गेलो होतो ना, तर त्यांच्याकडे तेव्हा ती एवढी क्वांटिटी नव्हती. मग तेव्हा आम्ही जस्ट बुक केलं होतं ॲडव्हान्स देऊन. सो ते बोलले होते की रविवार सोमवारपर्यंत मिळेल. तर त्यांना आता मी कॉल करून कन्फर्म केलं, तर ते उद्या संध्याकाळपर्यंत येणार आहे. तर त्यांना म्हटलं की आधी एकदा कॉल करा, कारण आम्ही थोडं लांब राहतो. मग ते आता आल्यावरती कॉल करतील. सो होपफुली आपल्याला ते उद्या मिळेल सगळं. जाऊन तिथे कलेक्ट करायचं आहे. सो आता मी निघत आहे ऑफिससाठी. नाश्ता पाणी सगळं झालेलं आहे, अंडा आणि ब्रेड. बघू आता पुढचं काय जेवणाचं मला माहीत नाही आहे. चलो बाय.
2,000 years later.
आज आपण चिकनची एक रेसिपी बनवणार आहोत. थोडी डिफरंट अशी ट्रायल रेसिपी आहे. सो तुम्ही पण माझ्यासोबत बघा आणि आवडलं तर नक्कीच सांगेल की चांगली झाली आहे म्हणून, आणि मग तुम्ही पण तसं करू शकता. चला सुरुवात करूया. इथे हे बोनलेस अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि इथे 3 बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. आता मी या पॅनमध्ये चिकन आहे ना थोडं शालो फ्राय करून घेणार आहे. आता मी याला झाकण देणार आहे. झाकण देऊन आपण याला शिजवून घ्यायचं. हा ब्रेड क्रम आहे. हा ब्रेड क्रम मी आधीच बनवून ठेवला होता, तोच मी घेत आहे. तर आपल्याला ब्रेड क्रम लागणार आहे आणि एक अंड, आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. कुकरची शिट्टी जाईपर्यंत आणि चिकन थोडंसं फ्राय होईपर्यंत बाकीची तयारी करून ठेवते.
सो हे आता चिकन हाफ कुक झालं आहे, फुल कुक नाही करायचं आहे आपल्याला. तर आता मी गॅस बंद करते आणि हे थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता हे थंड झालेलं आहे. आता मी हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते आणि हा मोठाच घेतला आहे कारण मग ते एका ह्याच्यामध्येच ग्राइंड होऊन जाईल. आता ह्याच्यामध्ये मी चाट मसाला, काळी मिरी पावडर, मीठ आणि भरपूर कोथिंबीर आणि हळद, लाल मिरची पावडर 2 चमचे घालायची आहे, बॉईल केलेला बटाटा. मग मिक्स करून घ्यायचं. सो आता सगळे इन्ग्रेडियंट्स टाकून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी फायनल जे आहे ते कॉर्नफ्लॉवर घालत आहे. कॉर्नफ्लॉवर म्हणजे ते बाइंडिंगसाठी, बटाटा आणि कॉर्नफ्लॉवर हे बाइंडिंगसाठी आणि कॉर्नफ्लॉवरने कुरकुरीतपणा येतो म्हणून आपण घालतो. एकदम छान मस्त असं आता मिक्स करून मी घेत आहे. आता ना थोडंसं ना हे टेस्ट करून बघायचं, मीठ वगैरे कसं आहे ते आपल्याला कळतं. आता एकदम हे व्यवस्थित झालेलं आहे. आता हे एवढं झालं ना का मग साईडला कढई टाकायला ठेवायची. तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला पाहिजे तसे शेप करू शकता, बॉल्स टाईप किंवा मग चप्पट किंवा मग असे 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 राऊंडवाले शेप, असे असे. सो तुमच्यावरती कसं करायचं. पहिले तर हे असं हंड्यामध्ये आणि मग ब्रेड क्रममध्ये. तुमच्या कढईमध्ये जेवढे राहतील ना तेवढे बनवून घ्यायचे.
आता याला मी टूथपिक लावत आहे. हे आम्ही थोडेसे लहान साईज.
साईज.
सो अशा प्रकारे आमचं माहीत नाही याला काय नाव द्यायचं, चिकन फ्राईड रेसिपी तयार आहे. याच्यामध्ये बघा आम्ही असे बॉल्स केले आहेत, पुन्हा याला टूथपिक लावलं आहे, हे दोन वेगळे केले आहेत, ह्याला हार्ट शेप.
अरे यार, मी हॅलो, त्याच्यामध्ये जर आपण मॉझरेला चीज ॲड केलं असतं तर मस्त असं मध्ये चीजी झालं असतं ना ते.
आधी बोलायला पाहिजे होतं ना यार.
अरे मला आता जस्ट स्ट्राईक झालं रे.
आता काय <laughs> ही चांगली आयडिया आहे, म्हणजे चिकन हां चीजने खूप छान टेस्ट आली असती.
नाही असं ते मॉझरेला चिकन असं
हां, ते असं चीजचं असं मस्त ते हे झालं, फ्लेवर येऊन ते असं ते काय त्याला बोलतात ते तारा तारा निघतात, तारा तारा तारा.
USD सारखं.
एनिवे सध्या आता हेच खायला लागेल. आणि डिश रेडी आहे, सगळं क्लीन केलेलं आहे. आता बाबू गेला गार्डनमध्ये, तो गार्डन आल्यावरती आम्ही खायला बसू आणि मी तुम्हाला रिव्ह्यू देईल कसं झालेलं आहे ते. म्हणजे टेस्टर वन टेस्ट करून फीडबॅक देतील कसं लागतंय. आणि आपल्याला तुला माहिती आहे ऑनेस्ट फीडबॅक पाहिजे असतो.
मला तर आवडले मस्त.
असं काय त्याला वाटतं त्यामध्ये काहीतरी कमी आहे, हे पाहिजे ते पाहिजे होतं.
मला तर खूप आवडले.
हा without egg and without bread crumb.
हा पण मस्त लागतो.
चला 10पैकी
माझ्याकडनं 10 पैकी 10.
व्ह्युअर्सला आपण सजेस्ट करू शकतो ना ही डिश बनवायला? नक्की.
नक्की.
ओके चला अजून एक पदार्थ मी नवीन काहीतरी R&D करून बनवलेला आहे. खरं तर मी चिकन पॉप्स बनवणार होते, पण नंतर मी म्हटलं की थोडंसं काहीतरी वेगळं, आणि मला असं आवडतं, मी असं काहीतरी करत असते, इकडून तिकडून हे ॲड करून करायचं. सो झाला, म्हणजे चांगला झालेला आहे. सो तुम्ही पण करू शकता. चला बबडी पण आली माझी आता. <laughs> चला आता बाबू आलेला आहे, आता आम्ही खाऊन घेतो. पण सगळं थंड झालं, मला थोडं त्याला शॅलो फ्राय करते. चला आमचा टेस्टर 2 आलेला आहे.
लहान.
First With mayonnaise.
Okay.
गरम मसाला.
बघ खाऊन.
ओके. नाही.
ओ.
कोणी बनवलं?
मी बाबूकडून ॲक्च्युली का टेस्ट करून घेते माहिती आहे? कारण लहान मुलं खोटं नाही बोलत. लहान मुलं जे काय ते खरं खरं सांगतात. तर मी खाऊन बघते. जसं याने सजेस्ट केलं ना, ह्याच्या आतमध्ये जर मोझरेला चीज घातलं किंवा चीज कुठलं पण, तर हे अजून टेस्टी होईल. सो जर इनकेस जर तुम्हाला हे करायचं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही चीज घाला. छान झालं आहे. आम्ही डीम लाईट लावली आहे, <laughs> सगळ्या लाईट बंद करून. चलो, बाबू आता करतोय अभ्यास आणि आता आम्ही व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. आता आम्ही ना थोडी काहीतरी चेंजेस करत आहोत, <laughs> नेहमीप्रमाणे इकडचं तिकडचं. सो काही डोक्यामध्ये आलं आहे. सो आम्ही जरा हे टेबल दुसरीकडे शिफ्ट करतो आहे आणि शिफ्ट केल्यावर तुम्हाला दाखवतो आम्ही कसं केलं आहे अरेंजमेंट. आता सध्या हे बघा, हे असं आहे. हां.
आणि सध्या त्यामध्ये चॉकलेट.
हां, त्या दिवशी आणलं होतं, पण त्याला तू का नव्हतं खाल्लं त्या दिवशी हे बाबू?
Loose motion.
हां, त्याला थोडंसं पोटामध्ये गुडगुड होत होतं, सो त्याने तसंच ठेवलं. तो आता ते खातोय. त्या भोगी आहे, त्याच्यामुळे तीळ लागणार आहेत. उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घालून आंघोळ करायची आहे. बघ, इथे ठेवते हं.